आजची वात्रटिका आहे पोरी जरा जप बाई. सदरी वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सत्तावीस जुलै दोन हजार सोळा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. लेकी बाळींना काही सल्ला देऊ पाहणारी आजची ही वात्रटिका लांडग्यांचा ताप बाई. लांडग्यांचा ताप बाई, बाईपणाचा शाप बाई. लांडग्यांचा ताप बाई, बाईपणाचा शाप बाई, तू सबला असलीस तरी पोरी जरा जप बाई. तू सबला असलीस तरी पोरी जरा जप बाई, पोरी जरा जप बाई. लेकी बाळींना वात्रटिका अबला मानत नाही, तिला सबला म्हणते आहे. पण तिला सबला म्हणत असतानाच काही सावधगिरीचा इशारा वात्रटिकेच्या पहिल्या कडव्यात पुन्हा एकदा. लांडग्यांचा ताप बाई, बाईपणाचा शाप बाई. लांडग्यांचा ताप बाई, बाईपणाचा शाप बाई, तू सबला असलीस तरी पोरी जरा जप बाई.
सूर्यकांती.